जय महाराष्ट्र मित्रांनो, मी ईशान आपल्या एका नवीन प्रवासामध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, आत्ता मी आहे Kolhapur रेल्वे स्टेशनवरती आणि आजचा जो आपला प्रवास असणार आहे तो एकदम छोटा प्रवास आहे. आपण चाललेलो आहोत Mirajला आणि माझ्या मागे बघू शकता जी आपली train आजची आहे ती Kolhapur ते Miraj डेमो train आहे. तर मित्रांनो, एकदम छोटा प्रवास असणार आहे आणि हे जे डेमो train आहे ह्या डेमो ट्रेनचं Kolhapurच्या, अं, Kolhapur रेल्वे स्टेशनवरून जे डिपार्चर टाईम आहे ते डिपार्चर आहे दहा वाजून तीस मिनिटांनी आणि आता दहा वाजून पंचवीस मिनिटं झाले आहेत आणि फक्त पाच मिनिटांमध्ये गाडी आता Kolhapur रेल्वे स्टेशनवरून सुटणार आहे. तर मित्रांनो, आता आपण भेटूया, ज्यावेळी गाडी डिपार्चर होईल त्यावेळी आपण पुन्हा एकदा भेटूया.
आणि मित्रांनो बघू शकता Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur station board आणि Kolhapur railway station platform आणि अशी आहे. ही आपली गाडी लागलेली आहे Kolhapur Miraj Demu Train. आणि इथं समोर जे दिसते हे नवीन आता प्लॅटफॉर्म झालेलं आहे ही Kolhapurचं रेल्वे स्टेशन. आणि समोर जे आहे ते ओव्हरब्रिज झालेलं आहे आता. आणि मित्रांनो दहा वाजून तीस मिनिटं झालेले आहेत आणि गाडी आता Kolhapur रेल्वे स्टेशनवरून सुटत आहे. डिपार्चिंग व्हिसलसुद्धा आता झालेले आहे. आणि समोर बघा गाडीचा आता चढलेला एकटा. आणि हे जे प्लॅटफॉर्म आहेत हे आता नवीन झालेलं आहे, याची लेंथ वाढवण्यात आलेली आहे.
आणि मित्रांनो, आता समोर आलेलं ही पंचगंगा नदी आहे आणि समोर बघू शकता साईडला पुलाचं काम चालू आहे. आणि मित्रांनो, आता आपली गाडी रुकडी रेल्वे स्टेशनवरती अरायवल करत आहे आणि समोर शाळेची मुलं शाळेला चाललेले आहेत. आणि मित्रांनो, रुकडी रेल्वे स्टेशनवरती आता डिपार्चर विसर झालेली आहे आणि गाडी आता रुकडी रेल्वे स्टेशनवरून निघत आहे. रुकडी रेल्वे स्टेशनचं प्लॅटफॉर्म तुम्ही बघू शकता. हे दोन नंबरचं प्लॅटफॉर्म आहे, मेन प्लॅटफॉर्म पलीकडे आहे. मित्रांनो, रेल्वेचे ट्रॅक साऊंड बघा किती छान होते. मित्रांनो, तुम्हाला जे समोर आता ब्रिज दिसतोय तो ब्रिज आहे Kolhapur इचलकरंजी रोडवरती. इथे अगोदर रेल्वे गेट होतं आणि खूप गर्दी, भयंकर गर्दी व्हायची ती. पण ज्यावेळीपासून हा ब्रिज झालाय खूप मस्त आणि खूप सोयीचं झालेलं आहे आता इथे. आणि समोर बघू शकता सोलर लावलेलं आहे शेतामध्ये. आणि पलीकडे जे लांब तुम्हाला बिल्डिंग दिसतंय ते आहे संजय घोडावती युनिव्हर्सिटी.
आणि मित्रांनो, आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आपण आता हातकणंगले रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे. आणि मित्रांनो, गाडी ऑन टाईम आहे. आणि पलीकडे जे गाडीचे रेक होते ते रेक होते Kolhapur नागपूर एक्सप्रेसचे, जी प्रत्येक सोमवारी आणि शुक्रवारी Kolhapur आतून सुटते आणि त्या गाडीचे रेक आता इथे लावण्यात आलेले आहेत. आता ही गाडी ज्या दिवशी डिपार्चर होईल त्या दिवशी ही गाडी पुन्हा Kolhapur रेल्वे स्टेशनला जाईल. कोल हे रेक तिथे घेऊन जाण्यात येतील Kolhapur रेल्वे स्टेशनला आणि मग ही गाडी Kolhapur रेल्वे स्टेशनवरून सुटेल.
तर मित्रांनो, आता आपली गाडी हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून सुटत आहे आणि समोर जे आपल्याला गाडीचे रेक दिसत आहेत हे रेक आहेत Kolhapur नागपूर एक्सप्रेसचे, जे इथे हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती आणून लावण्यात आलेले आहे.
गाडी आता गाडी आता हातकणंगले रेल्वे स्टेशन
आता ज्यावेळी ही गाडी Kolhapur आतून सुटते, म्हणजे ही गाडी Kolhapur आतून प्रत्येक सोमवारी आणि बुधवारी सुटते.
गाडी झाली.
आता ह्या सोमवारी आणि बुधवारी ही रेक तिथे घेऊन जाण्यात येतील आणि त्यानंतर ही गाडी Kolhapur रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर होईल.
Kolhapur नागपूर एक्सप्रेसचे.
तर बघू शकता इथे रेक लावलेली आणि गाडी आता आपली हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून सुटलेली आहे. आपण सध्या अजून तरी लूप लाईनवरती आहेत आणि आता इथून आता पुढे बघा आपण लूप लाईनवरून मेन लाईनवरती येत आहोत. आणि ट्रॅक साऊंड बघा मित्रांनो किती छान येतोय.
आणि मित्रांनो, आता आपण निम शिरगाव रेल्वे स्टेशन स्किप करत आहोत. पूर्वी इथे रेल्वे स्टेशन होतं, गाड्या थांबत होत्या, पण आता इथे आपली डेमो train सुद्धा थांबत नाही. पूर्णतः हे रेल्वे स्टेशन अबेंडन झालेलं आहे. आणि ही आता आहे ती Kolhapur सांगलीवरून हायवे गेलेला आहे. आपण त्या खालून आता पास झालेलो आहोत. समोर बघा मित्रांनो, नारळ झाडे किती छान दिसत आहेत आणि फुलाची शेती आहे इथे. आणि बघा किती छान असं शेत दिसतं, एकदम जबरदस्त एकदम. मित्रांनो, Kolhapur गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेस थांबलेले आहे आणि Kolhapur गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेसला लीड करतोय W D P four D locomotive, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरती पोहोचलेलो आहे. गाडी ऑन टाइम आहे.
आणि मित्रांनो, आपण जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरती आलेलो आहोत आणि पलीकडे बघू शकता आता तुम्ही.
बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र एक्सप्रेस आता डिपार्चर झालेलं आहे जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरून आणि आपल्या सुद्धा गाडीचे डिपार्चर विसल झालेलं आहे आणि आपण सुद्धा आता जयसिंगपूर रेल्वे स्टेशनवरून डिपार्चर केलेलं आहे. साईडला जो मित्रांनो आता रोड दिसतोय हा आहे Kolhapur ला जाणारा बायपास आणि ट्रॅक साऊंड तुम्ही ऐकू शकता किती छान येतोय. आणि हा बायपास हा इथे येऊन हा मेन रोड आहे Kolhapur सांगली, त्या मेन रोडला मिळतो.
आणि मित्रांनो, आता ही समोर जी नदी दिसते ही आहे कृष्णा नदी. आणि कृष्णा नदीवरती पूल, अंकली पूल बोलतात त्याला. आणि मित्रांनो, आता तुम्हाला समोर दिसते Miraj लोंढा लाईन आणि Miraj कुर्डुवाडी लाईन. आणि आता आपण Miraj Kolhapur ब्रँच लाईनवरून Miraj लोंढा लाईनवरती येत आहोत.
तर मित्रांनो, मी आता Miraj जंक्शनवरती पोहोचलेलो आहे. सकाळचे बरोबर साडे अकरा वाजलेत आणि गाडी ऑन टाईम Miraj जंक्शनवरती आलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता ह्या प्रवासाचा इथे शेवट करणार आहोत. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओमध्ये काय आवडलं, काय नाही आवडलं हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर काय आवडलं नसेल तर ते सुद्धा कमेंट करा, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये सुधारवण्याचा नक्की प्रयत्न करूया. तर मित्रांनो, आता आपण ह्या प्रवासाचा इथे शेवट करतोय. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन प्रवासासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.